हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला शाबूपासून उपवासाचे पापड, पळी पापड हे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम असं झटपट होतं. शाबू भिजायला घाला हे काय अशी भानगड नाही आहे, लगेचच झटपट करायचं आहे म्हणजे होत्यात आणि छान पण होत्यात ते, तळ्यावर असं डबल फुलतात ते मी तुम्हाला सांगणार. तर एका वाटीच्या प्रमाणात मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक वाटी शाबू घेतलेले आहेत, तर ते आता थोडंसं भाजून घ्यायचे आहेत. गॅस चालू केलेला आहे. हे भाजायचं म्हणजे असं जास्त नाही भाजायचं, फक्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही, थोडंसं असं त्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं त्याला फुलू द्यायचं आहे, कलर चेंज नाही करायचा आहे. आता एक दोन मिनटं झालेले आहे, अजून एक दोन मिनटं परतायचं आहे. कलर म्हणजे याचा काळपट असं भाजायचं नाही, फक्त असं कसं पांढरं पांढरं असं होतंय भाजल्यानंतर, व्हाईट व्हाईट असं. अजून एक दोन मिनटासाठी भाजायचं आहे आणि सारखं असं परतत राहायचं आहे. हे आता झालेलं आहे, चार मिनटं झालेले आहे, तरी पण चार मिनटं लागलेली आहेत मला. आता शाबू कसा फुललेला आहे बघा, शाबू फुललेला आहे आता हा, पण त्याचा कलर चेंज नाही झाला. गॅस बंद करायचा आहे आता आणि ह्याला आता गार होऊ द्यायचं. आता हा भाजलेला शाबू गार झालेला आहे. तर आता ह्याची एकदम अशी बारीक अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे, अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे बघा. तर आता अशीच करून घ्यायची आहे सर्व. हे आता पावडर करून घेतलेली आहे बारीक. आता ह्यामध्ये आपण तीन वाट्या पाणी घालायचं आहे. तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. हे आता मिक्स करून ठेवायचं आहे. यामध्ये आता तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता ह्याला एक पाच मिनटं भिजू द्यायचं आहे. आता पाणी उकळायला ठेवायचं आहे, दुसरं पाणी, म्हणजे एका वाटीला नऊ वाट्याचं प्रमाण आहे पाण्याचं. तर हे आता झाकण लावून ठेवायचं आहे एक पाच मिनटासाठी. तीन वाट्या पाणी घातलेलं आहे त्यामध्ये पिठामध्ये. आता राहिलेल्या सहा वाट्या उकळून घ्यायचं आहे पाणी.
एका वाटीला नऊ वाटी पाणी प्रमाण आहे. तर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही कुठली पण वाटी घ्या, अर्धा किलो आणा, एक किलो आणा, पण कुठली पण वाटी घ्या नाहीतर भांडं घ्या, त्याच्याप्रमाणे तुम्ही मोजून घेऊन पाणी घालायचं आहे. पाणी थोडं गरम झालेलं आहे, आता यामध्ये आता हे थोडं थोडं पीठ घालायचं आहे असं. आता बारीक गॅसवरच करायचं आहे हे, आणि सर्व मिक्स झालं की मग मोठा गॅस करायचा आहे. आता मिक्स झालेलं आहे, गुठळ्या नाही राहिलेल्या. आता मिक्स झालेलं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तुम्हाला जर काही मिरची जिरं तुम्हाला चालत असेल उपवासला, कोथिंबीर चालत असली ती पण घातली तरी पण चालते. आता ह्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार, तुम्हाला कसं किती लागते तेवढं टाकायचं आहे. आणि सारखं ढवळत राहायचं आहे, बंद करायचं नाही, नाही तर मग खाली घट होऊन बसते, चिकटून बसते. सारखं असं ढवळत राहायचं आणि असं पारदर्शक झालं पाहिजे. ते शिजत आलं की पारदर्शक होतोय. थोडा कलर चेंज झालेला आहे, पहिलं पांढरं होतं, आता थोडं पारदर्शक व्हायला लागले. सारखं ढवळत राहायचं, हात नाही बंद करायचा. थोडंसं आता घट्ट झालेलं आहे बघा, तरी पण मला आता दहा मिनटं लागलेली आहेत. आता ह्याला उकळी पण आलेली आणि हे आता पारदर्शक असं कसं झालंय बघा, ह्याचा पांढरापणा गेलेला आहे पूर्ण, आता काचेसारखं झालेलं आहे. आता हे झालेलं आहे तयार. आता ह्यामध्ये जिरं घालायचं आहे. एका वाटीला नऊ वाटीचं प्रमाण घालून तुम्ही पण करून बघा, छान असं फुलून होत्यात असं पापडे. पूर्ण कलर असा चेंज झालेला आहे. आता मी गॅस बंदच करणार आहे. आता हे झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये जिरं घालायचं आहे. आता ह्यामध्ये जिरं घालायचं आहे. मी एक दोन चमचे घातलेले आहे जिरं, छोटे चमचे दोन.
मी बाकीचं काय घालणार नाही, जिरंच तेवढं घातलेलं आहे. आता हे पळी पापड घालायचं आहे. तुम्हाला केवढं बारकं मोठं पाहिजे तसं बारीक मोठं, थोडं जाडच घालायचं हे. मी याला तेल पण लावलेलं नाही आहे. तुम्हाला असं पाहिजे थोडं असं बारीक मोठं असं घालायचं आहे इथे, कारण का फुलून असं जास्त मोठं होतं ते पापड. तर आता हे असं सर्व घालून घ्यायचं आहे उन्हामध्ये. शाबूचं पळी पापड एक दिवस उन्हात घातलेलं आहे, पण वाळून असं कसं छान असं झालेलं आहे. पळी पापड असं पातळ असं छान कसं असं पारदर्शक झालेलं आहे. त्याला काही वेळ पण लागत नाही करायला, लगेच होणारं पटकन असं. ह्याला असं काढायला पण लागलं नाही, आपोआपच उन्हामध्ये आपोआपच सगळं निघालं हे. पातळ असं पळी पापड फुलून असं तिप्पट होणारं, तुम्ही पण करून बघा. आता हे सुकलेलंच आहे, आता मी काढून ठेवणार आहे आणि आता तुम्हाला तळून पण दाखवणार आहे मी. एका वाटीचं पळी पापड आहे शाबूचं, पण किती भरपूर झालेत बघा. आता ह्यातलंच मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली, गॅस मोठा करायचा आहे सुरुवातीला. आता तेल टाकलेलं, गॅस पहिला मोठा करायचा आहे. पळी पापड कसं डबल झालेलं बघा फुलून. पळी पापड शाबूचे किती छान झालेले आहेत बघा. तुम्हाला एक तोडून दाखवणार आहे मी. खुसखुशीत असं कसं छान झालेलं आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.